स्टार्ट.
जय श्रीराम, जय गोमाता. काल अठ्ठावीस मे रोजी रात्री श्री विरूपाक्ष समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना महाराष्ट्रामधून एक गोपनीय माहिती मिळाली गोभक्ताकडून की दोन टन पेठ वडगावहून कर्नाटकमध्ये दोन टन गोमांसची वाहतूक होत आहे. त्या गाडीचा नंबर एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस हा असून ही गाडी कर्नाटकामध्ये गोवंश घेऊन जात आहे, अशी गोपनीय माहिती स्वामीजींना मिळाली. स्वामीजींनी गोरक्षण सेवा समिती कागल येथील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली आणि ह्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून एन एच फोर जो अ, पुणा बेंगलोर हायवे रोड आहे, ह्या हायवेवर जे कागलमध्ये अशोक हॉटेल आहे, या अशोक हॉटेलच्या शेजारी सापळा रचून ह्या गाडीला जप्त केलं आणि कागल पोलिसांच्या मदतीने ही गाडी अ, पोलीस स्टेशनला आणून ह्या गाडीवर गुन्हा अ, दाखल केलेला आहे. त्यासोबत आपल्या इतर परिसरातील जे गोभक्त आहेत, जे गो गोसेवक आणि गोरक्षक आहेत, यांना आव्हान आहे की आता बकरी ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोमाता आणि गोवंशाची कत्तल होणार आहे, तर सर्वांनी जागृत राहून, सजग राहून अशा पद्धतीचं कुठेही बेकायदेशीररित्या कत्तल किंवा.